नमस्कार, मी साक्षी संतोष जाधव. आपल्या पिक्चरचा हेतू हा आहे, कंटेंट, की आजकाल भरपूर अनेक शेतकरी मुलं आहेत, ती लग्नावाचून पडलेली आहेत. शेती करतात पण लग्न होत नाही त्यांचं. का तर आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची मेंटॅलिटी अशी आहे की आम्हाला शेती पाहिजे पण शेतकरी मुलगा नकोय. का? त्यांनी गुन्हा केलाय का? काही नाही ना. त्याच्या मागे करणारे शेतकरी मुलाचे जे स्ट्रगल्स असतील, त्यांनी काय काय प्रॉब्लेम्स फेस केले, ते फक्त त्याच्या आई बापाला माहिती असतात. सो त्या सगळ्या कंटेंट वरती एक सुंदर असा मूवी बनवलेला आहे, नवरदेव BSc Agri. फॅमिलीसाठी खूप छान कंटेंट आहे. सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन बघावा. 26 डिसेंबरला याचं रिलीजिंग डेट आहे. So must watch it. Thank you.
तर येत्या 26 जानेवारीला आपला चित्रपट म्हणजे नवरदेव BSc Agri हा चित्रपट पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र चित्रपटगृहात येतोय. तर नक्की पहा. खूप शेतकऱ्यांसाठी पूर्वक आणि यंत्रणा आणि आधुनिक यंत्रणा तिथे दाखवलेत. तर अशी आमची सगळ्यांची आश्वासन होते की प्रत्येक शेतकऱ्याने हा पिक्चर बघावा आणि खूप प्रायोगिक चित्रपट आहे हा आणि कॉमन अशी स्टोरी न घेता आपण एक वेगळा चित्रपट, वेगळ्या धाटणीचा चित्रपट घेऊन येतोय. तर पहा, नक्की पहा, नवरदेव BSc Agri.
सद्य परिस्थितीची काहीतरी एक वास्तवाशी निगडीत एक घटना घेऊन हा चित्रपट आम्ही बनवलेला आहे. या चित्रपटामध्ये शेतकरी मुला, BSc Agri झालेल्या शेतकरी मुलाची लग्न न होण्याची कारणेही दाखवलेली आहेत. जसे की म्हणजे तो सर्व गुण संपन्न असतानाही त्याला मुलगी भेटत नाही. कुठेतरी त्याच्या म्हणजे लोकांना शेती पाहिजे पण शेतकरी नवरा नको, अशी सर्वांची कंडिशन झालेली आहे. येत्या 26 जानेवारीला हा आपल्या जवळच्या सर्व चित्रपटगृहामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटी आपल्या मातीतला चित्रपट आहे आणि मातीतल्या लोकांनीच या चित्रपटाला सपोर्ट करायला पाहिजे. मराठी चित्रपट सृष्टीमध्ये प्रथमच असा नाविन्य प्रयोग आपण सर्वांनी केलेला आहे आणि आपण सर्वांनी या चित्रपटासाठी सपोर्ट करावा ही विनंती. धन्यवाद.
या मातीत मी जन्मलोय, वाढलोय, या मातीनं घडवलंय मला. एखाद्या आईशी जशी नाळ जोडलेली असती ना, तशी जोडली गेली आहे माझी या मातीशी. आणि या मातीची किंमत आहे, कारण मी शेतकरी आहे. लाज नाही वाटत, अभिमानी शेतकरी असल्याचा.
मामाने एक स्थळ आणलंय, बघायचं का?
बघायचं. माझ्या हातात कुठे?
आणि त्यांनी तुझा चांगला फोटो मागितलाय, आहे का एखादा?
हा, 12वीत हॉल तिकीटसाठी काढलेला. लायसन्सवर पण हातचे.
हो.
काय बया?
अरे लग्न करायचंय, बालविवाह नाही.
ही तर एकच नंबर, म्हणजे फॅशन म्हणजे फॅशन.
ए गण्या,
बैल पोळ्याला बैल सजवलं आणि सजवतोय त्याला काढते.
मिळेल त्या पोरी संग लग्न करायचं असतं शेतकऱ्याच्या पोरानं.
तुला जर म्हणत होतो लय शिकू नको, बर शिकून शिकून काय शिकला? BSc agri. आता पोरगी व्हायना लग्नाला ॲग्री.
आयुष्यभराची जोडीदार आपली, असं फिलिंग कस काय येतं?
ती दिसली सगळं जग थांबत. तुझ्या अंगावर अशी फुलं पडायला लागतील, सारखी सारखी तुला तीच दिसेल.
Full picture type.
मी साधा BSc agri शेतकरी पोरगा आहे. मला नोकरी नाहीच करायची. माझं शेतीत मन रमतं, त्यामुळे शेती नाही सोडता यायची मला.
मान खाली घालून काय सांगताय मग? अभिमानाची गोष्ट आहे की.
मला असेच शेतीत वेगवेगळे प्रयोग करून गावाची शेती पुढे न्यायची.
शेतात उत्पन्न किती मिळणार ते माहित नाही, हातात किती पडणार ते माहित नाही, पण नोकरीवाला महिन्याच्या महिन्याला तेवढाच पगार घेऊन घरी येणार. प्रेम असेल बरं का तुमचं, पण प्रेमानं पोट भरत नाही रे.
एक गोष्ट लक्षात ठेव, तिचा विचार डोक्यातनं काढायचा, कारण आता ती माझी आहे. निघायचं.
शेतकरी आहे हो साहेब, खडकाळ मारानावर हिरवागार पीक उगवतो. एखाद्याच्या मनात प्रेम फुलवायला मला लय वेळ लागणार.
उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खाता? पैसे, नोटा.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते, आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते.
सगळ्यांपेक्षा वेगळे आहात तुम्ही राजवर्धनराव. माहिती तुम्हाला, अभ्यास आहे तुमचा. शिकवा की गावातल्या लोकांना, गाईड करा त्यांना.
शेती आपली माय आहे, ती लई देते आपल्याला. साला सिस्टीम मुळे बदनामी शेती. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पिकवायचं आणि एकत्र विकायचं. एक दिवस हे बदलणार, मी ते बदलणार, आणि त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
बोला जय जवान, जय जवान.
यापुढं शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे, ब्रँड.
बळीराजा.